27 तारखेला तटकरे साहेब स्वतः म्हणतायत की मी तिथं आलो, उशीरपर्यंत थांबलो, प्रफुल्ल पटेल साहेबांचा फोन आला आणि मग तिथंच कदाचित तो वाद विवाद तिथं झाला. तटकरे साहेब तिथं होते.
अजित पवार यांच्या अपघाताच्या आदल्या दिवशी झालेल्या एका बैठकीमुळे अनेक संशयांना आता खत पाणी मिळत असल्याची चर्चा रंगू लागली आहे. त्या बैठकीत नेमकं काय घडलं, कोण उपस्थित होतं आणि त्यानंतर घडलेल्या घटनांचा या अपघाताशी काही संबंध आहे का, असे गंभीर प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. रोहित पवार यांनी आज पत्रकारांशी बोलताना या संदर्भात काही महत्त्वाचे संकेत दिले. त्यांनी सांगितलं, 27 तारखेला एक बैठक झाली होती. सुनील तटकरे स्वतः त्या बैठकीला उपस्थित होते आणि उशिरापर्यंत थांबले होते, असे तटकरे यांनीच स्वतः सांगितले आहे. दुसरीकडे प्रमोद हिंदूराव यांच्या म्हणण्यानुसार त्यावेळी प्रफुल्ल पटेल यांचा फोन आला होता आणि त्यामुळे बैठकीला आणखी विलंब झाला. या दोन्ही गोष्टी खऱ्या असतील तर त्या बैठकीत काही महत्त्वाची राजकीय चर्चा झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या बैठकीत एका पॉलिटिकल कन्सल्टन्सी कंपनीबाबत चर्चा झाली होती. या कंपनीचा शेकडो कोटी रुपयांचा कॉन्ट्रॅक्ट रद्द करण्याची भूमिका अजित पवार यांनी घेतली होती. कदाचित याच मुद्द्यावरून बैठकीत वादविवाद झाला असावा. बैठकीत देखील काही ठराविक नेत्यांची भूमिका हा कॉन्ट्रॅक्ट कायम ठेवण्याची आणि संबंधित रक्कम घेण्याची होती. मात्र अजित पवार यांनी या भूमिकेला ठाम विरोध दर्शवला होता. त्यावर आता सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल काय उत्तर देणार, तसंच तपास समोर येणार का, अजितदादांचा अपघात खऱ्या घटनांशी जोडला जाईल की नाही, या सर्व प्रश्नांची उत्तरं लवकरच स्पष्ट होतील.